tuhiremazamitwa या मालिकेच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्णवकडे सर्व इन्व्हेस्टर कॅचलाईन मागत असतात, पण अर्णवकडे ती रेडी नसते. पण तितक्यात ईश्वरी येते आणि तिने स्वतःने कॅचलाईन लिहिलेली असते. ती अर्णवला ओपन करायला सांगते. तिने लिहिलेलं असतं, सात्विक फॅशन विंटर कलेक्शन, ऊब आईच्या मायेची, ही फक्त थंडीपासून नाही तर वाईट नजरेपासूनही वाचवते. आणि ती लाईन अर्णवसोबत इन्व्हेस्टरनाही खूप आवडते. त्याला एका मिनिटात एक हजार लाईक येतात. त्यामुळे अर्णव सर्वांसमोर ईश्वरीचं भरपूर कौतुक करतो, तर लावण्याचा चेहरा पाहण्यासारखा होतो. पुढील भागात आपण पाहणार आहोत की सर्व एकत्र बाहेर जमलेले असतात. आकाश सर्वांना गेम खेळायचं बोलतो, ज्यामध्ये एक शब्द बोलायचा आणि त्याबद्दल भरभरून बोलायचं. त्यावर ईश्वरी अर्णवला प्रेम शब्द देते आणि प्रेम म्हणजे काय असं विचारते. आता तरी अर्णव व्यक्त करणार का त्याचं प्रेम, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.